विरोधाला विरोध म्हणजेच उबाठा. अर्थशून्य बडबड आणि नुसतंच बोभाटा. बेड कुठेच पुरावे नसतात, नुसतंच करतात ढोंग. अशांना कधीही जाग येत नसते, जे घेतात झोपेचं सोंग. असतो असा आविर्भाव जणू हे म्हणजे मराठीची हमी. भाषणात मात्र टाळ्या घेतात म्हणून कमॉन किल मी. विरोधाला विरोध म्हणजेच उबाठा. अर्थशून्य बडबड आणि नुसतंच बोभाटा. बेडगी यांचं हिंदुत्व आणि बेडगी भाषा प्रेम. सामनात छापला इंग्रजीत मथळा, करून ठेवा फ्रेम. विसरून जातात सारे काही, दिल्या कितीही स्मरण गोळ्या. कधी काढले फोटो आणि कुठं केल्या सह्या. कुठेच पुरावे नसतात, नुसतंच करतात ढोंग. अशांना कधीही जाग येत नसते, जे घेतात झोपेचं सोंग. असतो असा आविर्भाव जणू हे म्हणजे मराठीची हमी. भाषणात मात्र टाळ्या घेतात म्हणून कमॉन किल मी.